नमस्कार मित्रांनो, मी उदय लाड पुन्हा एकदा स्वागत करतो आपल्या सर्वांचा आवडत्या युट्यूब चॅनल Mazi Shetiवर. व्हिडिओ पाहणाऱ्या प्रत्येक शेतकरी मित्राचे आणि कास्तकार बांधवाचे आजच्या व्हिडिओमध्ये मनापासून खूप खूप स्वागत. मित्रांनो, थंबनेल पाहितलं, टायटल वाचलं, होय मित्रांनो, सामान्य कापूस उत्पादक कास्तकार बांधवांसाठी सर्वात महत्त्वाचा व्हिडिओ की आता या तीन उपायामुळे कापसाच्या पिकामध्ये गुलाबी बोंड अळी येण्यापासून आपण शंभर टक्के रोखू शकतो. मग हे तीन उपाय कोणते की ज्या तीन उपायांचा वापर केल्याने आता कापसाच्या पिकामध्ये आपण गुलाबी बोंड अळी येण्यापासून शंभर टक्के रोखू शकतो, हा सध्याचा सगळ्यात महत्त्वाचा यक्ष प्रश्न आहे. कारण लक्षात घ्या मित्रांनो, सामान्य कापूस उत्पादक कास्तकार बांधवाची झोप केव्हा उडते तर त्यांच्या पिकामध्ये जेव्हा या गुलाबी बोंडअळीचा प्रकोप होतो. पण लक्षात घ्या, गुलाबी बोंडअळी जेव्हा बोंडामध्ये प्रवेश करते तर त्यानंतर तुम्ही कितीही भारी कीटकनाशकाची फवारणी घ्या, या गुलाबी बोंडअळीला आपण संपवू शकत नाही. मग अशा परिस्थितीमध्ये गुलाबी बोंडअळी येण्या अगोदर जर आपण काही उपाय केले तर शंभर टक्के लक्षात घ्या, गुलाबी बोंडअळी येण्यापासून सुद्धा आपण रोखू शकतो. मग आपल्याला जर गुलाबी बोंडअळी आपल्या कापसाच्या पिकामध्ये येण्यापासून या ठिकाणी शंभर टक्के रोखायची असेल तर सध्याच्या कंडिशनला हे तीन उपाय लक्षात घ्या, ज्या तीन उपायांचा वापर केल्यानंतर आपण कापसाच्या पिकामध्ये गुलाबी बोंडअळी येण्यापासून शंभर टक्के रोखू शकतो. मग हे तीन उपाय कोणते, यांचा वापर कशा पद्धतीने करायचा, या प्रश्नांची अचूक उत्तरे जाणून घेण्यासाठी आता आपण सर्वांनी हा व्हिडिओ या ठिकाणी सुरुवातीपासून शेवटपर्यंत नक्की पाहावा. व्हिडिओ शेवटपर्यंत पाहत असताना जर आपल्याला हा व्हिडिओ मनापासून आवडला तर जरूर या व्हिडिओला या ठिकाणी एक लाईक करा. जास्तीत जास्त कास्तकार बांधवांपर्यंत हा व्हिडिओ पाठविण्यासाठी जरूर या व्हिडिओला या ठिकाणी शेअर करा. शेअर करण्यासाठी आपण personal WhatsApp number, WhatsApp group, Telegram group, Facebook, Instagram, Snapchat या सोशल मीडियाच्या साधनांचा वापर करून जरूर या व्हिडिओची लिंक या ठिकाणी शेअर करा, ही आपणास कळकळीची विनंती. त्याचबरोबर मित्रांनो, प्रत्येक मायबाप शेतकरी मित्राला आणि कास्तकार बांधवाला मी हात जोडून मनापासून कळकळीची विनंती करतो मायबाप शेतकरी मित्रांनो आणि कास्तकार बांधवांनो, आपल्या सर्वांना तर मी आपलं मानलंय. आयुष्याच्या शेवटच्या श्वासापर्यंत आपल्या सर्वांना मी आपलंच मानणार. आपण देखील मला आपला आणि घरातील सदस्य या ठिकाणी मानत असाल तर जरूर चॅनलला सबस्क्राईब करून घ्या. चॅनलला सबस्क्राईब करण्यासाठी मित्रांनो या व्हिडिओच्या उजव्या साईडला खालच्या बाजूस येऊन दिसणाऱ्या लाल रंगाच्या सबस्क्राईबच्या किंवा मराठीतील सदस्य व्हाच्या ऑप्शनला टच करा. त्यानंतर रंग बदलून बाजूला एक घंटी येईल, या घंटीला टच करून ऑल या नोटिफिकेशनला ऑन करा. यामुळे येणारा प्रत्येक व्हिडिओ हा आपणास या ठिकाणी मिळत राहतो. तर बघा मित्रांनो, सामान्य कापूस उत्पादक कास्तकार बांधवांसाठी सर्वात महत्त्वाचा व्हिडिओ की या तीन उपायांमुळे आता आपण कापसाच्या पिकामध्ये जे गुलाबी बोंडअळीचं संकट आहे ते येण्या अगोदरच नष्ट करू शकतो. मग असे कोणते हे तीन उपाय आहेत की ज्या तीन उपायांचा वापर केल्यानंतर आता आपण गुलाबी बोंडअळी येण्यापासून रोखू शकतो? तर एक एक करून हा उपाय सांगणार आहे. काळजीपूर्वक लक्ष द्या, काळजीपूर्वक ऐका, तुमचा शंभर टक्के या ठिकाणी फायदा होणार. कारण या तीन उपायामुळे आपल्या कापसाच्या पिकावरती यावर्षी गुलाबी बोंडअळी अजिबात येणार नाही. तर यापैकी पहिला उपाय लक्षात घ्या मित्रांनो, गुलाबी बोंडअळी ज्या वेळेस आपल्या पिकावरती येते तेव्हा आपण तिचा बंदोबस्त करणं चुकीचं आहे. आपल्याला या ठिकाणी गुलाबी बोंडअळीचा जीवनक्रम समजला पाहिजे. तर गुलाबी बोंडअळीच्या जीवनक्रमाचा विचार केला तर गुलाबी बोंडअळी पतंग जेव्हा म्हणून उडते तर त्यानंतर ती आठ ते दहा दिवसात अंडे घालते आणि तिथून पुढे मग त्याच्यातून अळी बाहेर येते तीन चार दिवसानं आणि एकवीस दिवसापर्यंत तिची प्रोसेस चालू असते आणि त्यानंतर ती कापसाच्या पिकावरती आश्रय घ्यायला सुरू करते. आणि एक विशेष गोष्ट, गुलाबी बोंडअळी कापूस सोडून कोणत्याही इतर पिकावरती आश्रय घेऊ शकत नाही, तिचं पालनपोषण होऊ शकत नाही. म्हणजे ज्या एरियामध्ये आपण पिकांची फेरबदल कंटिन्युअस करतात तिथं गुलाबी बोंडअळीचं प्राबल्य हे आपण पन्नास टक्क्यापर्यंत तात्काळ कमी करू शकतो. जर पहिल्या उपायाचा विचार केला तर मित्रांनो आपल्याला काय करायचं आहे, आपला जो तेलाचा डब्बा असतो ना, पंधरा किलो नाही वीस किलोचा, तो तेलाचा डब्बा घ्यायचा आहे. तो तेलाचा डब्बा घेतल्यानंतर त्याला समोरच्या साईडनं कट करायचं मित्रांनो, अर्धवट कट केलं तरी जमतंय. आणि त्यानंतर काय करायचं, त्याला आतून सगळा पिवळा रंग द्यायचा आहे, गडद पिवळा रंग. आणि त्याच्यामध्ये मग हॅलोजनच्या कांड्या लावून टाकायच्यात मित्रांनो, आणि त्याच्यामध्ये एक नाही तर दोन लाईट सोडून द्या. लक्षात घ्या मित्रांनो, जे गुलाबी बोंडअळीचे पतंग असतात ते प्रकाशाच्या दिशेने आकृष्ट होतात. जर तुम्ही कापसाच्या पिकामध्ये हा बदल केला तर या ठिकाणी लक्षात घ्या, जेवढे काही पतंग आहेत ते संध्याकाळच्या वेळी म्हणजे रात्री या प्रकाशाच्या दिशेने आकृष्ट होणार आणि या डब्यामध्ये उष्णता एवढी जास्त असणार की ते पतंग येत राहणार येत राहणार आणि एक एक करून त्या ठिकाणी ते जळून खाक होणार, म्हणजे शंभर टक्के नष्ट होणार.
हा पहिला उपाय. त्यानंतर दुसऱ्या उपायाचा जर विचार केला तर मित्रांनो लक्षात घ्या, आपल्याला दुसरा उपाय कधी करायचा आहे, तर आपल्याला दुसरा उपाय करायचा आहे अमावस्येच्या काळ्या रात्री नंतर. होय मित्रांनो, ज्या वेळेस अमावस्येची काळी रात्र असते त्यावेळेस कोणत्याही प्रकारची कीड ही स्वतःचा जीवनक्रम जो असतो तो मोठ्या प्रमाणात चालवण्यासाठी सक्षम असते. म्हणजे अर्थ काय, तर ती मोठ्या प्रमाणामध्ये काय करत असते मित्रांनो, या ठिकाणी स्वतःचा जीवनक्रम वाढवण्यासाठी पिढ्यांची त्या ठिकाणी जी आहे भरभराट करण्यासाठी खूप मोठ्या प्रमाणात अंडी घालत असते. म्हणजे अमावस्याची जी रात्र असते ती त्यांच्यासाठी सुगीचा कालावधी असते. आणि मग मित्रांनो त्यांना अंडी घालू द्या. त्यांचं अंडी घालणं झाल्यानंतर मित्रांनो आपल्याला काय करायचं आहे, गनिमी कावा करायचा आहे. आणि ज्या दिवशी अमावस्या आहे तिथून बहात्तर तासाच्या आत मित्रांनो, म्हणजे समजा अमावस्या असेल चार तारखेला तर तिथून पाच तारीख सोडून द्या, सहा तारखेला अथवा सात तारखेला मित्रांनो तुम्हाला कीटकनाशकाची फवारणी घ्यायची आहे. मग तुम्ही सरेंडर वापरू शकता कीटकनाशक, नाही तर दुसरे पण कीटकनाशक मार्केटमध्ये उपलब्ध आहेत मित्रांनो. तर त्यापैकी कोणतंही एक जबरदस्त कीटकनाशक आणायचं की जे अळी आणि अंड्याचा नायनाट करू शकते. असं कीटकनाशक आणून न चुकता न विसरता आपण अमावस्येच्या दुसऱ्या, म्हणजे अमावस्या आज जाईल तर उद्या नाही, त्याच्यानंतरचा जो दिवस येतो म्हणजे तिसरा आणि चौथा, त्यावेळेस न विसरता फवारणी केलं तर पन्नास टक्के आपण या ठिकाणी किडीचा बंदोबस्त करू शकतो. आणि तिसरा उपाय, ही गुलाबी बोंडाळी जेव्हा अळी म्हणून तयार होते तर ती जोपर्यंत बोंड नाही तोपर्यंत ती कुठं ना कुठं आश्रय घेण्यासाठी जाणार. तर ती काय करते, स्वतःची भूक भागवते, कापसाच्या झाडावर जाते. गेली, तिथं गेल्यानंतर कापसाचे जे फूल असते त्या फुलामध्ये काय करते, स्वतःला त्या ठिकाणी बंद करून घेते. आणि जशा पद्धतीनं गुलाबूचं गुलाबाचं फूल कसं असते किंवा ते स्वतःच्या पाकळ्या पूर्ण बंद करून घेते तसं करून घेते. आणि काय होते, ते पूर्ण फिट्ट बसते. आणि या पद्धतीनं काय होते, जेव्हा त्याचं बोंड बनते तेव्हा ही गुलाबी बोंडाळी आतच त्या संपूर्ण बोंडाला नायनाट करून टाकते. मग अशा परिस्थितीमध्ये यांचा प्रादुर्भाव मोठ्या प्रमाणात वाढू द्यायचा नाही म्हणून आपल्याला काय करायचं मित्रांनो, की ज्या असणाऱ्या फुलामध्ये त्या गुलाबी बोंडाळीनं स्वतःला बंद करून घेतलंय आणि त्या ठिकाणी या फुलाला काय म्हणतात, डोमकळी. तर ह्या डोमकळ्या घ्यायच्यात मित्रांनो. या डोमकळ्या घेऊन त्या ठिकाणी आपल्याला काय करायचंय, थोडं केरोसिन नाही रॉकेल घ्या, त्याच्यामध्ये काय करायचंय, सगळं जाळून टाकायचंय. यामुळे या गुलाबी बोंडाळीचा नायनाट होऊन जाईल. मग लक्षात घ्या, ह्या तीन उपायांचा आपल्याला वापर करायचा आहे. बघा, कोणत्याही एका उपायाने शंभर टक्के फरक पडणार आहे का, तर नाही. तर आपल्याला हे तिन्ही उपाय करावे लागतील, कारण तूप खाल्लं की दुसऱ्या दिवशी रूप येत नसते, त्याला काहीतरी कालावधी लागतो. तर मित्रांनो या तीन उपायाचा वापर जर आपण केला तर मला वाटते आपण या गुलाबी बोंडाळीला यंदा आपल्या कापसाच्या पिकावरती अटॅक करण्यापासून रोखू शकू. आणि महत्त्वाची गोष्ट लक्षात घ्या, चुकतंय कुठं, तर गुलाबी बोंडाळीचा प्रादुर्भाव रोखण्यासाठी आपण काय करत असतो मोठ्या प्रमाणात मित्रांनो, बोंड तयार झाल्यानंतर बोंडअळीच्या फवारण्या घेतो. पण लक्षात घ्या मित्रांनो, बोंडअळी एकदा बोंडात शिरली तर त्याच्यापुढे आपण काहीच करू शकत नाहीत. म्हणून मित्रांनो हे तीन उपाय करा आणि गुलाबी बोंडअळीला आल्यानंतर नाही तर येण्या अगोदर रोखा. तुम्हाला शंभर टक्के कापूस उत्पादन यावर्षी एकरी पंधरा क्विंटल ते वीस क्विंटलच्या दरम्यान पोहोचताना दिसेल. तर मित्रांनो हा संपूर्ण व्हिडिओ होता ज्याच्यामध्ये आपण बघितलं की बाबा गुलाबी बोंडअळी ही समस्या आपण या तीन उपायामुळे येण्या अगोदर कशी रोखू शकतो. मला वाटतं हा व्हिडिओ आपल्याला आवडला असेल. जर आवडला असेल तर खरंच एक कळकळीची विनंती करतो की या व्हिडिओला एक लाईक करा. जास्तीत जास्त कास्तकार बांधव आणि कापूस उत्पादक शेतकरी मित्रांपर्यंत हा व्हिडिओ पाठवण्यासाठी या व्हिडिओला शेअर करा. शेअर करण्यासाठी आपण personal WhatsApp number, WhatsApp group, Telegram group, Facebook, Instagram, Snapchat या सोशल मीडियाच्या साधनांचा वापर करून जरूर या व्हिडिओची लिंक या ठिकाणी शेअर करा. राहिला असेल आपलं सबस्क्राईब करायचं तर प्रत्येक मायबाप शेतकरी मित्राला आणि कास्तकार बांधवाला मी हात जोडून मनापासून कळकळीची विनंती करतो. मायबाप शेतकरी मित्रांनो आणि कास्तकार बांधवांनो, आपल्या सर्वांना तर मी आपलं मानले, आयुष्याच्या शेवटच्या श्वासापर्यंत आपल्या सर्वांना मी आपलंच मानणार. आपण देखील मला आपलं आणि घरातील सदस्य या ठिकाणी मानत असाल तर चॅनलला जरूर सबस्क्राईब करून घ्या. सबस्क्राईब करण्यासाठी या व्हिडिओच्या आपण उजव्या साईडला खालच्या बाजूस या तिथं आल्यानंतर दिसणाऱ्या लाल रंगाच्या सबस्क्राईबच्या किंवा मराठीतील सदस्याच्या ऑप्शनला टच करा. त्यानंतर रंग बदलून बाजूला एक घंटी या घंटीला टच करून आल्या नोटिफिकेशनला ऑन करा. यामुळे येणारा प्रत्येक व्हिडिओ हा आपणास या ठिकाणी मिळत राहतो. तर मित्रांनो अशाच एका नवीन व्हिडिओसह मी आपला मित्र उदय लाड आपल्या सर्वांच्या आवडत्या यूट्यूब चॅनल माझी शेतीवर मिळत राहील. तोपर्यंत माझ्या प्रत्येक शेतकरी मित्राचे आणि कास्तकार बांधवाच्या आजच्या व्हिडिओमध्ये मनापासून पुन्हा एकदा खूप खूप आभार.